नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस या पिकाचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अकोला. तर अकोला या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे अकराशे क्विंटलची आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे अठ्ठावीस रुपये. तर कमीत कमी दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये व जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो उमरेड. उमरेड या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे सहाशे पासष्ट क्विंटलची. तर सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. तर कमीत कमी दर आहे सहा हजार सहाशे चाळीस रुपये व जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो देऊळगाव राजा. देऊळगाव राजा इथे आवक झालेली आहे आठशे क्विंटलची. आठशे क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो. तर या बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. तर कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये व जास्तीत जास्त दर आहे सात हजार एकशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो सिंधी. सिंधी या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे मित्रांनो दोन हजार नऊशे चाळीस क्विंटलची. तर जास्त सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. तर कमीत कमी दर आहे सात हजार पन्नास रुपये व जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो वरोरा. वरोरा या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे पाचशे क्विंटलची. तर सर्वसाधारण दर आहे या बाजार समितीमध्ये सात हजार रुपये. जास्तीत जास्त दर आहे सात हजार पन्नास रुपये व कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो नरखेड. नरखेड या बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे बाराशे वीस क्विंटलची. तर सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे दहा रुपये. कमीत कमी दर आहे सात हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे वीस रुपये. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे बाजारभाव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.